नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे की जुलै दहा तारखेला गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण गुरूंची सेवा करायची किंवा एकवीस दिवसीय स्वामींचं पारायण कसं करायचं हे आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर बघा, मला एकच तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की एकवीस दिवसीय पारायण आपल्याला सगळ्यांनाच गुरुपौर्णिमेपर्यंत करायचं आहे. पण ज्यांना या सेवा करणे शक्य नसेल तर अगदी या सेवेइतकेच महत्त्व देणाऱ्या अगदी पाच ते दहा मिनिटांची सेवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा, बऱ्याच ताईंचे काही प्रॉब्लेम असतात की ताई आम्ही आजारी पडलेलो आहोत, आम्हाला ताप सर्दी खोकला आहे, मुलं आजारी आहेत किंवा घरी सासू सासरे आजारी आहेत, मी पण जॉब करते, मध्येच मला एक चार दिवसांचं ट्रॅव्हलिंगसुद्धा आलेलं आहे, तर मला पारायण करायला जमणार नाही एकवीस दिवसांचं. तर इतके प्रेशरमध्ये आहात ना की हे बघा, मी तुम्हाला एक सांगू का, दुसरे करतात किंवा मी करते किंवा अजून कोण करतं म्हणून तसं प्रेशर घेऊन किंवा काही झालं तरी सगळी कामं बाजूला ठेवून आपल्या जबाबदारी बाजूला ठेवून सेवा करू नका. मी हे सांगत आहे की दुसरे करतात म्हणून किंवा ती करते म्हणून किंवा मी तुम्हाला सांगितलं म्हणून कंपल्शन किंवा प्रेशर घेऊन अजिबात सेवा करू नका. बघा, तुम्ही असं का करता? जर तुम्ही आजारी आहात ना, नका ना करू सेवा. स्वामींनी तुम्हाला सांगितलंय का की एकवीस दिवस पारायण तुम्ही जर वाचलं तरच मी गुरुपौर्णिमेला तुमची सेवा स्वीकारणार आहे किंवा मगच मी तुम्हाला प्रसन्न होणार आहे किंवा मगच मी तुम्हाला अनुभव देणार आहे. अहो, स्वामी काहीही सांगत नाहीत, हे सगळं आपल्या मनाचे खेळ आहेत. बघा, बरीच मंडळी आता वारीला जाणार आहे, त्यांच्याकडून पारायण होणार आहे का? नाही ना. हे बघा, मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की आपली हेल्थ किंवा आपली तब्येत जर ठीक नसेल तर प्लीज एकवीस दिवसाचं पारायण करू नका. कारण बघा, हेल्थ ही आपली पहिली प्रायोरिटी आहे. स्वामी कधीच सेवेचं कंपल्शन करत नाहीत आणि आपल्याला त्रास होऊन जर सेवा केली तर ती सुद्धा त्यांना आवडणार नाही. त्यामुळे प्लीज प्रेशर घेऊन दुसरं करत आहेत मग आपण पण ती सेवा करावी असं मात्र अजिबात करू नका. बघा, प्रत्येक स्त्री किंवा प्रत्येक घरचे प्रॉब्लेम वेगवेगळे असतात, त्यामुळे जसं घर बदलतं तसं प्रॉब्लेमसुद्धा बदलतात आणि त्यामुळे तुम्हाला जर एकवीस दिवसीय सेवा जमत नसेल तर तुम्ही अकरा दिवसीय पारायण करा, सात दिवसाचं पारायण करा किंवा ट्रॅव्हलिंग असेल तर तीन दिवसाचं पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. मेन काय, श्रद्धेने स्वामींची सेवा करणे. स्वामी ती सुद्धा सेवा स्वतःकडे पोहोचून घेतात किंवा स्वतःकडे रुजू करून घेतात आणि त्यामुळे अजिबात प्रेशर घेऊन किंवा नाही झालं तर कसं किंवा मला करायचंच आहे असं म्हणून प्लीज ही सेवा करू नका.
एकच आहे. बघा, स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा. आपले नाते स्वामींबरोबर वेगवेगळे आहे, पण भाव हा एकच आहे आणि ती म्हणजे श्रद्धा. आणि त्याच्यावरती पूर्णपणे शंभर नाही हजार टक्के विश्वास ठेवा. त्यामुळे तुम्ही पारायण जर नाही जमत तर अकरा माळी जप करा, कधीही करा. बघा, असं तुम्ही संकल्प घेऊ नका की आपण इतके दिवस करणार, एवढे वेळा करणार, अजिबात नाही. अकरा माळी जप करा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा किंवा घोर कष्ट उद्धारण स्तोत्र आहे, दत्त महाराजांची अतिशय प्रभावी सेवा आहे. ही तुम्ही दररोज एकवीस वेळा पाठ करा, सात वेळा पाठ करा, नाही जमलं तर पाच वेळा पाठ करा, तेही नाही जमलं तर दररोज एक माळी श्री स्वामी समर्थ, एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. किंवा श्री स्वामी समर्थ दररोज एक वेळा जरी तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला टाइम मिळेल लिहून जरी काढलं ना स्वामींचा हा मंत्र तरी सुद्धा खूप मोठी सेवा आहे. किंवा उठता बसता सुद्धा स्वामींचं नाव घेणं किंवा नामस्मरण करणं ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. त्यामुळे हात जोडून विनंती आहे, आपली हेल्थ खराब करू नका. किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे ते ऐकत जरी सेवा केली ती सुद्धा चालू शकतं. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. बघा, स्वामी असं कधीच म्हणत नाही की स्वतःला त्रास करून माझी सेवा करा, अजिबात नाही. आपली काळजी घ्या आणि मग भरपूर सेवा करा. कारण बघा, आपण जर आजारी पडलो ना तर आपलं अख्खं घर आपल्यावरती डिपेंड असतं आणि त्यामुळे सेवा करा, पण स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. बाहेर पाऊस आहे, एकदा ऊन आहे, क्लायमेट चेंजेसमुळे आपली हेल्थ खराब होऊ शकते, पण स्वामींची सेवा करणं सुद्धा तितकेच गरजेचं आहे, हेही मलाही माहिती आहे. आणि त्यामुळे कॉम्पिटिशन प्रेशर घेऊन ती करते म्हणून मी करणार आहे, अजिबात अशा गोष्टी करू नका. बघा, प्रत्येकजण आपल्या परीने सेवा करत असतो. आपापल्या सगळ्या प्रॉब्लेम्स डिफिकल्टीज समजून, घरची परिस्थिती बघून, घरी काय आपल्याला फेस करावं लागतं हे बघून Swami Seva करत असतो. आणि त्यामुळे मी सांगते की प्लीज आजारी पडला असाल तर अजून आजारी पडाल. आणि त्यामुळे तुम्ही जिथं आहात तिथं बसून अगदी नामस्मरण जरी केलं ना तरीही खूप मोठी सेवा आहे. आणि त्यामुळे आपली हेल्थची काळजी घ्या आणि मग Swami Seva करा. त्या व्यतिरिक्त तुम्हाला समजा अजून काही सेवा करायची असेल ती सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. अजिबात संकल्प मात्र घ्यायचा नाहीये की मी इतके दिवस सेवा करणार आहे, माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा करणार आहे असं तुम्ही म्हटलं की तुम्हाला ती बांधिलकी राहणार नाही. जर तुम्ही एकवीस दिवसीय जर संकल्प केला तर तुम्हाला एकवीस दिवसीय सेवा ही करावीच लागते. मग भले ती गुरुपौर्णिमेपर्यंत असो किंवा नंतर, जरी तुमचं पारायण संपलं आणि नंतर जरी तुम्ही उद्यापन केलं तरी देखील हरकत नाही. पण मध्ये खूप मोठा गॅप पडणं पाच सहा दिवसाचा किंवा सात आठ दिवसाचा गॅप पडणं असं देखील करू नका. जर तुम्हाला जमलं तर एकवीस दिवसाचा करा, नसेल तर अकरा दिवसाचा, सात दिवसाची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता.
तर सगळी तुमची हेल्थ, तुमच्या घरचे प्रॉब्लेम, जॉब सगळं बघून टाईम मिळतोय का नाही, स-, स्वतःकडे लक्ष देऊनच मगच या सेवा करा, म्हणजे तुम्हाला त्याचं तेवढंच फळ देखील मिळेल. तसेच तुम्ही gurucharitra, स्वामीचरित्र असेल एवढेच फळ तुम्हाला संक्षिप्त gurucharitra वाचल्याने देखील मिळू शकते. ही सेवा तुम्ही फक्त तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये करू शकता. याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती आहे, तो देईल. तसेच तुम्ही शरीराला कोणताही ताण न देता अगदी उत्तम प्रकारे व मनापासून करू शकता. सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणतीही घाई गडबड न करता मनापासून जी सेवा केली जाते ती सेवा आपल्या गुरुपर्यंत, परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. तर वरती मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नामस्मरण असेल, तारक मंत्र असेल, संक्षिप्त gurucharitra असेल, तसेच गुरुचरित्राला चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय असेल, तसेच घोर कष्ट उद्धारण स्तोत्र ही स्वामींची अत्यंत प्रिय आणि लवकर फल देणारी सेवा आहे. ही सेवा तुम्ही अगदी कमी वेळात देखील करू शकता. या सेवा तुम्ही अगदी कमी वेळामध्ये आणि जास्तीत जास्त सेवा तुम्ही करू शकता. या सेवेमुळे तुमच्या मनाला अगदी समाधानही लाभेल, कोणतीही घाई गडबड होणार नाही. तसेच जर तुमची तब्येत चांगली असेल, तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही पारायण जे आहे ते एकवीस दिवसाचं तर ते तुम्ही देखील करू शकता. पण सेवा करताना घाई गडबड अजिबात होता कामा नये. अगदी शांत चित्ताने सेवा व्हायला पाहिजे आणि कोणतीही सेवा ही घाई गडबड न करता केली तरच आपल्याला त्याचं फळ हे पूर्ण मिळत असतं. पण घाई करून केलेली सेवा याचं फळ हे तुम्हाला अजिबात मिळणार नाही, हेही लक्षात ठेवा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.